श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये रुद्रयंत्राची स्थापना करायची असेल तर त्या स्थापना करण्याची पद्धत काय आहे, योग्य विधी काय आहे, सेवा काय करायची आहे, रुद्रयंत्र सिद्ध कसं करायचं, याचे फायदे काय आहेत, रुद्रयंत्र आपण आपल्या घरामध्ये जर आपण ते स्थापन केलं तर त्यानंतर त्याचा उपयोग आपण कसा करू शकतो, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसं तर रुद्रयंत्र स्थापन करायचं असेल तर श्रावण महिन्यासारखा दुसरा महिना नाही किंवा श्रावणी सोमवारसारखा दुसरा दिवस नाही किंवा तशी तिथी नाही. पण आता 8 मार्चला महाशिवरात्री आहे, तर महाशिवरात्रीच्या दिवशी सुद्धा तुम्ही रुद्रयंत्राची स्थापना करू शकता. जेवढं श्रावण महिन्यामध्ये रुद्रयंत्र स्थापन करण्याला महत्त्व आहे तितकंच महत्त्व या महाशिवरात्रीच्या तिथीवर, योगावर जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही रुद्रयंत्राची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करू शकता. पण जर तुम्हाला महाशिवरात्र किंवा श्रावण महिन्यामध्ये रुद्रयंत्र आपल्या देवघरामध्ये स्थापन करणं शक्य नाही झालं तर अगदी तुम्ही कोणत्याही महिन्यातील कोणत्याही सोमवारी तुम्ही रुद्रयंत्राची स्थापना करू शकता. कारण सोमवार हा दिवस, हा वार भगवान शिवशंकर भोलेनाथांना समर्पित आहे, त्यामुळे सोमवारी तुम्ही करू शकता. आता रुद्रयंत्र जे आहे ते तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल तिथे तुम्हाला इझिली अवेलेबल होऊन जाईल, तिथून तुम्ही घेऊ शकता. पण जर तुमच्या आजूबाजूला तुमच्या शहरात गावात केंद्र नसेल, तुम्हाला केंद्रात जाणं शक्य नसेल तर जिथे पूजा साहित्य मिळतं, जिथे देवांच्या मूर्ती, यंत्र वगैरे मिळतात तर तिथे तुम्ही विचारा, तिथे सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. पण रुद्रयंत्र कसं असावं? भरीव असावं, पंचधातूचं आणि भरीव असावं, अशा पद्धतीचं तुम्हाला रुद्रयंत्र घ्यायचं आहे. पोकळ रुद्रयंत्र किंवा पोकळ देवांच्या मूर्ती वगैरे कधीही आपण देवघरामध्ये पूजू नयेत, त्यामुळे पूर्ण बघून व्यवस्थित घ्यायचं आहे. रुद्रयंत्र तुम्ही तुमच्या घरी आणलं, आता त्याची स्थापना कशी करायची आपण आज बघूया की महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्रयंत्राची स्थापना कशी करायची. सुरुवातीला रुद्रयंत्राची स्थापना का करायची आहे? तुमच्या घरामध्ये जर हट्टी तापट मुलं असतील किंवा तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीचा स्वभाव खूप तापट असेल, हट्टी असेल, तुम्ही कितीही प्रेमाने बोला, कितीही चांगलं बोला, पण ती समोरची व्यक्ती ओरडून चिरडूनच उत्तर देते. बाहेरच्यांशी चांगलं बोलते, बाहेर चांगलं वागते, पण घरात आलं की एक प्रकारची दहशत, म्हणजे आपल्याला सुद्धा ती व्यक्ती घरात असल्यावर बोलावं की नाही असं आपल्याला होतं, आपण सुद्धा दबक्या आवाजामध्ये बोलतो, अशी तापट व्यक्ती असेल. त्याचबरोबर मुलं हट्टी असतील, जिद्दीपणा करत असतील, ऐकत नसतील, उद्धटपणे बोलत असतील, तेव्हा तुम्ही रुद्रयंत्राची स्थापना करू शकता. किंवा तुमच्या घरात एखादी व्यक्ती व्यसनाच्या आहारी गेली असेल, असाध्य रोग असतील, बऱ्याच वर्ष जुना आजार आहे, खूप ट्रीटमेंट घेतली, खूप दवाखाने केले, पण औषध उपचाराचा त्या व्यक्तीवर काही प्रभाव पडत नाहीये, तर अशा वेळी सुद्धा तुम्ही रुद्रयंत्राची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करू शकता. त्याचबरोबर तुम्ही डिप्रेशनमध्ये आहात, वाईट विचार तुमच्या डोक्यामध्ये येतात किंवा विचारांचा खूप गोंधळ तुमच्या डोक्यामध्ये आहे, शांतता नाहीये, मनशांती नाहीये, जे आपण म्हणतो ना की मानसिक रोग वगैरे, तर याच्यासाठी सुद्धा रुद्रयंत्राची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकता. आता फक्त स्थापना केल्याने याचा आपल्याला फायदा होणार नाही, त्याची पुढे सेवा करायची आहे आणि ती सेवा केल्याने हे सर्व मी ज्या गोष्टी सांगितल्या, प्रॉब्लेम सांगितले, तर याच्यावर आपल्याला फायदा होणार आहे. रुद्रयंत्र आपण आणलं तर रुद्रयंत्राची स्थापना सकाळी तुमची देवपूजा जेव्हा आपण करतो त्यावेळेला आपल्याला करून घ्यायची आहे. तर काय करायचं, ताम्हण घ्यायचं, ताम्हणामध्ये जे आपण रुद्रयंत्र आणलेलं आहे ते ठेवायचं. रुद्रयंत्रासोबतच तुम्हाला रुद्राक्षाची माळ सुद्धा आणायची आहे. रुद्राक्षाची माळ सुद्धा जिथे आपण रुद्रयंत्र घेतलं तिथे इझिली मिळून जाते. तर जसं आपण श्रीयंत्राभोवती कमळगट्ट्याची माळ ठेवतो त्याच पद्धतीने रुद्रयंत्राच्या भोवती रुद्राक्षाची माळ ठेवायची असते. आता माझ्याकडे पण रुद्रयंत्र आहे, पण मी काही रुद्राक्षाची माळ अजूनपर्यंत ठेवलेली नाहीये. तुम्हाला जर मिळाली किंवा तुम्हाला ठेवायची असेल तर तुम्ही ठेवू शकता आणि जर देवघरामध्ये जागा वगैरे नसेल, छोटं असेल तर नाही ठेवली तरी काही हरकत नाही, पण रुद्रयंत्राची माळ ठेवलेली चांगली असते. तर या पद्धतीने आपण त्या ताम्हणामध्ये रुद्रयंत्राची माळ ठेवायची नाहीये, फक्त रुद्रयंत्र ठेवायचं आहे. या रुद्रयंत्रालाच महामृत्युंजय यंत्र म्हणून सुद्धा ओळखलं जातं, म्हटलं जातं. कारण बऱ्याचशा कमेंट येतील की ताई महामृत्युंजय यंत्र आणि रुद्रयंत्र वेगळं का, तर तसं नाही, दोन्हीही एकच आहे. रुद्रयंत्र ठेवल्यानंतर स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि पाण्याने 108 वेळा म्हणजे एक माळ ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्र जप करायचा आहे. 108 वेळा अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे जर गळती असेल तर अतिशय उत्तम, तुम्ही एक माळ ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणा, त्या गळतीतून आपोआप त्या रुद्रयंत्रावर पाणी पडत राहील. ही सेवा झाल्यानंतर तुम्हाला रुद्राभिषेक करायचा आहे. तुम्हाला जर सकाळी देवपूजा करताना खूप घाई आहे, शक्य नसेल तर फक्त तुम्ही 108 वेळा ओम नमः शिवाय म्हणू शकता. त्यानंतर रुद्रयंत्र काढू शकता आणि स्वच्छ पुसून वगैरे तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. आणि संध्याकाळी जेव्हा प्रदोष काळ असतो, प्रदोष काळामध्ये भगवान शिवशंकरांची सेवा करण्याला बघा खूप जास्त महत्व आहे. त्यामुळे रुद्राभिषेक जो आहे तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळामध्ये केला तरीही चालेल. सकाळी फक्त अभिषेक करायचा आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये रुद्राभिषेक तुम्ही करू शकता. पण सकाळी वेळ असेल तर सकाळीच ही सर्व सेवा केली तरीही चालेल, काही हरकत नाही. सकाळी तुम्हाला वेळ नसेल तर आपण हे स्वच्छ पुसून घ्यायचं आणि देवघरामध्ये रुद्रयंत्र कसं ठेवायचं, एखादी प्लेट घ्यायची किंवा छोटासा चौरंग मिळतो बघा, चौरंग घ्यायचा किंवा ते नसेल तर देवघरामध्ये आपल्या 3 पायऱ्या असतात, तर वस्त्र अंथरलेलं असतं, तर त्याच्यावर थोडंसं पांढरं वस्त्र ठेवायचं, पांढऱ्या वस्त्राचा कपडा ठेवायचा थोडंसं आपल्या जसं की तळहाता एवढं चौकोनी कापून घ्यायचं आणि त्याच्यावर हे श्रीयंत्र तुम्ही ठेवू शकता किंवा फक्त तुम्ही प्लेटमध्ये ठेवलं तरीही चालेल. मी फक्त प्लेटमध्येच ठेवलेलं आहे, तुम्ही प्लेटमध्ये ठेवलं तरीही चालेल किंवा तुमच्याकडे चौरंग असेल तर तुम्ही फक्त चौरंगावर ठेवलं तरीही चालेल. ह्या तिन्हीपैकी तुम्हाला जे कम्फर्टेबल आहे, तुम्ही ज्या पद्धतीने ठेवू शकता त्या पद्धतीने तुम्हाला ठेवायचं आहे. आता आपण 108 वेळा ओम नमः शिवाय मंत्र म्हणून रुद्रयंत्रावर अभिषेक केला. त्यानंतर आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेक करताना सुरुवातीला काय करायचं, स्वामी स्तवन एक वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 108 वेळा म्हणजे एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. या रुद्राभिषेक करण्यासाठी ज्या सेवा सांगणार आहे ह्या सेवा ज्या आहेत त्या केंद्रातील जे आपलं स्तोत्र मंत्र नित्यसेवेचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये या सर्व सेवा दिलेल्या आहेत, त्या तुम्ही बघू शकता. तुमच्याकडे नित्यसेवेचं स्तोत्र मंत्र पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबवर सर्च करा, कदाचित तुम्हाला यूट्यूबवरती ह्या ज्या सेवा आहेत त्या वेगवेगळ्या मिळून जातील. त्या तुम्ही व्हिडिओ डाउनलोड वगैरे करून त्या पद्धतीने तुम्ही सेवा केली किंवा गुगलवर तुम्ही बघितलं PDF मध्ये जर तुम्हाला ह्या सेवा मिळाल्या मंत्र स्तोत्र तर त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. सुरुवातीला आपण स्वामी स्तवन म्हटलं, त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची घेतली, त्यानंतर एक वेळा शिवमहिम्न स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष एक वेळा म्हणायचं आहे. श्री रामरक्षा स्तोत्र 1 ते 9 श्लोकापर्यंत आपल्याला एक वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला श्री रुद्र अध्याय चमक नमक सहित पूर्ण वाचन करायचं आहे एक वेळा. तुम्ही प्राकृत सुद्धा म्हणू शकता किंवा संस्कृत सुद्धा म्हणू शकता. त्यानंतर शिवकवच एक वेळा म्हणायचं आहे. शिवगायत्री मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त हा 11 वेळा म्हणायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. संजीवनी मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. कालभैरव स्तोत्र एक वेळा म्हणायचा आहे आणि शिव अष्टोत्तर नामावली एक वेळा म्हणायची आहे. ह्या सर्व सेवा करताना हे सर्व मंत्र स्तोत्र म्हणत असताना गळतीमध्ये वरचेवर आपण पाणी टाकत राहायचं. आपले जे मंत्र स्तोत्र आहेत किमान स्वतःला आपल्याला ऐकू येतील अशा आवाजामध्ये म्हणत राहायचे, म्हणजे त्या रुद्रयंत्रावर पाण्याचा अभिषेक चालू राहील आणि इकडे आपण मंत्र स्तोत्राचं पठण चालू राहील. तुमच्याकडे जर गळती नसेल तर आपण जे चमचाने अभिषेक करतो पळीने आपण पाणी, तर थोडं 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 पाणी अर्पण करत राहायचं आणि हे मंत्रस्तोत्र म्हणायचे. पण एवढे मंत्रस्तोत्र रुद्राभिषेकसाठी म्हणताना तुम्ही हाताने अभिषेक करू शकत नाही, कारण एकीकडे वाचायचं असतं, एकीकडे त्या यंत्रावर अभिषेक करायचा असतो, तर हे थोडंसं अवघड जातं. त्याच्यामुळे गळती जर ठेवली तर अतिशय उत्तम राहील. गळती जी आहे तुमच्या आजूबाजूला जिथे पूजा साहित्याचं दुकान आहे तिथे तुम्ही बघा, तुम्हाला ती इझिली मिळून जाईल आणि खूप काही महाग सुद्धा नाहीये. किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला केंद्र असेल तर केंद्रात सुद्धा गळती जी आहे ती मिळून जाते. तर या पद्धतीने रुद्राभिषेक करायचा आहे आणि रुद्राभिषेक केल्यानंतर हे जे तीर्थ त्या ताम्हणामध्ये हे मंत्र स्तोत्र म्हणताना तीर्थ जमा होतं, तर हे जे तीर्थ आहे ते फेकून द्यायचं नाहीये. मी सुरुवातीला जे सगळे प्रॉब्लेम सांगितले त्या सगळ्या प्रॉब्लेम्सचं सोल्युशन म्हणजे हे तीर्थ आहे. या पद्धतीने रुद्राभिषेक करून हे तीर्थ तुम्हाला त्या व्यक्तीला द्यायचं आहे जी बाधित व्यक्ती असेल, हट्टी तापट असेल, व्यसनी असेल, वाईट नाद लागलेला असेल, उद्धटपणाने बोलणारे असेल, डिप्रेशनमध्ये असेल, जी कोणती व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीला तुम्ही जसं की आता शिवरात्रीला आपण स्थापना करतो तर शिवरात्रीपासून तुम्ही 41 दिवस रोज कंटिन्युटीमध्ये कशासाठी देता ही प्रार्थना करून हे तीर्थ द्या. बघा त्या व्यक्तीमध्ये तुम्हाला बदल झालेला, फरक झालेला तुम्हाला जाणवेल. सेम व्यसनी वगैरे नवरा बायकोमध्ये भांडणं होत असतील याच पद्धतीने रुद्राभिषेक करायचा आणि जे तीर्थ आहे ते आपल्याला ग्रहण करायचं आहे. तर अतिशय म्हणजे बघा विना खर्चिक तुम्हाला फक्त रुद्राभिषेक करण्यासाठी 1 ते 1.5 तास तुम्हाला द्यावा लागणार आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर सकाळी शक्य नसेल तर संध्याकाळी तुम्ही प्रदोष काळामध्ये जरी रुद्राभिषेक केला, रोज शक्य नसेल तर किमान सोमवार सोमवार जरी केला आणि तुम्ही हे जे तीर्थ आहे त्या घरातील व्यक्तीला दिलं, किंवा बऱ्याच जणांना खूप त्रास असतो बघा की खूप पिणारे लोक असतात ताई, किंवा बाहेरच्यांचं ऐकून घरामध्ये भांडण करतात, खूप त्रास आहे मला, तर अशा वेळेला तुम्ही कोणत्याही सोमवारपासून किंवा आता शिवरात्रीपासून कंटिन्युटीमध्ये 41 दिवस ही सेवा करा, बघा तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी ती सेवा करायची आणि संध्याकाळी या पद्धतीने रुद्राभिषेक करून हे जे आपलं रुद्रयंत्र जे आहे ते स्थापन झालेलं आहे देवघरामध्ये आपण ठेवायचं आणि त्यानंतर प्रत्येक सोमवार सोमवारी आपल्याला यावर रुद्राभिषेक करायचा आहे. आणि दररोज जसं आपण देवपूजा करतो, सर्व देवांना वगैरे स्नान घालतो, त्या पद्धतीने या रुद्रयंत्राला सुद्धा स्नान घालायचं आहे, बाकी काहीही नाही. तर या पद्धतीने तुम्ही रुद्रयंत्राची स्थापना करू शकता आणि वेळोवेळी जसं की सोमवार सोमवार किंवा दररोज शक्य असेल तर रुद्राभिषेक करून त्याचं जे तीर्थ आहे ते तुम्ही प्राशन करू शकता किंवा स्पेसिफिक त्या व्यक्तीला देऊ शकता. त्याचबरोबर ही रुद्रयंत्रासाठी जे रुद्राभिषेकासाठी जे स्तोत्र मंत्र आहेत ते तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल किंवा इथेच मी तुम्हाला साईडला देण्याचा प्रयत्न करेल, ते तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने सेवा करू शकता. श्री स्वामी समर्थ.